नमस्कार मंडळी, मी सानिका. सर्व कथाप्रेमी आणि श्रोते यांचं कथारंग बाय सानिका या आपल्या कथामंचावर स्वागत आहे. या चॅनेलच्या कथांवर येणारे तुमचे कमेंट्स, रिप्लाय आणि व्हॅल्युएबल सजेशन, सपोर्ट यामुळे माझं कथाकथन आणि हे चॅनल छान ग्रो होत आहे. पण आपल्या चॅनलवर कथा ऐकणारे व्ह्युअर्स खूप आहेत आणि त्या मानाने सबस्क्रायबर मात्र कमी आहेत. सो प्लीज व्ह्युअर्स, कथा पूर्ण ऐकून जर तुम्हाला आवडली तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर ते लाईक आणि शेअरसुद्धा करा. श्रोते हो, तुमच्यासाठी हे सगळं सहज सोपं क्लिकेबल आहे, पण तुमच्या एका क्लिकने मी आणि आपलं चॅनल इम्प्रूव्ह होणार आहे आणि तुमच्यासाठी नाविन्यपूर्ण कथा आणण्यासाठी मला हुरूप येईल. म्हणून या चॅनलला सपोर्ट आणि गाईड करत राहा आणि नवनवीन सुंदर कथा ऐकण्याचा आनंद घ्या. तुमच्या या प्रतिसादाबद्दल मनपूर्वक आभार. चला तर ऐकूया गोविंद केशव भट यांच्या पानझड या पुस्तकातून केसू ही कथा. एखाद्याच्या चांगुलपणाचा गैरफायदा कसा घेतला जातो हेच सांगणारी ही कथा. वर्तमानपत्रांची रद्दी दुकानदाराला मोजून देत असताना तो आला आणि ओट्याच्या दाराजवळ उभा राहिला. माझ्या लक्षात आले, पण सौभाग्यवती तराजूचा काटा बारकाईने पाहण्यात गुंतली होती. दुकानदार जेव्हा उठला तेव्हा त्याने दुकानदाराकडे पाहून ओशाळे स्मित केले. दुकानदाराने त्याच्याकडे एकदा तुच्छतापूर्वक पाहिले आणि रद्दी सायकलवर लादून तो निघून गेला. मी अजून ओट्यावरच होतो. आता तो पुढे होऊन म्हणाला, साहेब, मला देत जा ना रद्दी. का? मी विचारले. आहे की आमचा दुकानदार, त्याला सोडून मुद्दाम तुला रद्दी देण्याचे कारण? साहेब, दुकानदारांना रद्दी लागतेच, कुठूनही घेतील, पण त्यांना न देता आम्हाला दिली तर आम्हा गरिबांना पोटाला मिळते. ते देतात तोच भाव आम्ही देतो. त्याचे अर्थशास्त्र मला समजले. दुकानदाराने आमच्याकडनं रद्दी घेण्यातला त्याचा स्वतःचाही फायदा समजला. पण काहीतरी बोलायचे म्हणून मी म्हटले, समजलं मला, पाहू पुढं केव्हा तरी, पुढच्या महिन्यात येऊ.
दुसरे लोक आहेतच की, त्यांच्याकडून घे. आम्हाला मुद्दाम बदलायचं म्हणजे. साहेब, तुमच्याकडे इंग्रजी पेपर जास्त असतो, त्याला चांगला भाव येतो. त्याचे अर्थशास्त्र मला समजत होते. त्याचा स्वार्थही तो लपवत नव्हता. पण त्याच्या बोलण्यात व्यवहारिकपणापेक्षा एक विचित्र आर्जव होते. मी त्याच्याकडे जरा बारकाईने पाहिले. अगदी ठेंगणीशीच, फार तर 4.75 फूट उंची असलेली त्याची देहयष्टी. खरोखरच काठीसारखा बारीक होता. मळकट आखूड धोतर, पांढऱ्या सुताचा पण आज त्याचा रंग सांगता न येण्याजोगा झब्बा, काळे उसवलेले जाकीट. या त्याच्या पोशाखाने शरीर जरी वरवर भरल्यासारखे दिसले तरी अंगाच्या हालचालींनी कृशपणा लक्षात यायला उशीर लागला नसता. केस खूप झावरे होते. डोक्यावर जरा मागे सरकावून घट्ट बसवलेली काळी टोपी तेलावर चढलेल्या धुळीच्या पुटांनी आणखी काळी झाली होती. या कळकट्ट अवताराला शोभेल असाच त्याचा वर्ण आणि चेहरा होता. दाढी बोट बोट वाढलेली होती. मिशा ओठांवर व गालावर पसरल्या होत्या. कदाचित त्याच्याकडे पाहताच घृणा आली असती, म्हणूनच त्याचा स्वर आर्जवी होता का? त्याच्या डोळ्यावरून मात्र नीट अंदाज आला नसता. त्यात लाचारीचा भाव होता, पण एक विचित्र वेध घेण्याची वृत्ती होती. त्यात काहीतरी दडलेले असावे असे उगाच वाटे. पण याहीपेक्षा आता माझ्या लक्षात आली ती त्याची उभे राहण्याची ढब आणि उजव्या हाताचे बोट गालावर टेकून किंचित खाली पाहत बोलण्याची लकब. हा शुद्ध बायकीपणा होता. तो त्याच्या एकंदर रूपाशी इतका विसंगत होता की हसावे की घृणा करावी तेच कळेना. साहेब, नाही म्हणू नका, तो पुन्हा म्हणाला. पुढच्या महिन्यात येतो, तो पुन्हा म्हणाला. एवढाच उद्योग करतोस का? नाही साहेब, गिरणीत आहे. रात्रपाळी करतो. दिवसा रद्दी घ्यायला जातो. पैसे पुरत नाहीत. घरी कोण कोण आहे? लग्न झालंय ना? हो साहेब, बायको आणि आई आहे. भाऊ माझ्याजवळच असतो. त्याची 3 मुलं आहेत. आणि तुला? अजून नाही. हे सांगताना तो किंचित ओशाळला. पण लगेच त्याची वेध घेणारी नजर माझ्यावरच खिळली. एखादा दुसराच क्षण तो माझ्याकडे तसाच पाहत राहिला आणि मग ते लाचारीचं स्मित करीत म्हणाला, पुढच्या महिन्याला येतो.
मी होय म्हटलं नाही आणि नाहीही म्हटलं नाही. पण तो गेल्यावर त्याच्याविषयीचा विचार बराच वेळ मनात राहिला. त्याला रद्दी देण्यात माझे नुकसान काहीच नव्हते. उलट एका गरिबाला अप्रत्यक्षपणे मदत केल्यासारखेच झाले असते. मी माझ्या कल्पनेत त्याच्या गरिबीचे, प्रपंचाच्या अडचणीचे, कदाचित त्याच्या भावाच्या ऐतखाऊपणाचे आणि त्याच्या कष्टाचे चित्र उभे केले. पण तरीही त्याच्याबद्दल एकदम अनुकूल ग्रह होईना. पण बाह्यरूपाने माणसाची पारख करावी का? मला त्याची कीव आली. सौभाग्यवतीला हे अर्थातच पटण्यासारखे नव्हते. मला माणसांची मुळीच पारख नाही हे तिचे नेहमीचे म्हणणे असे. तरीही त्याला रद्दी देण्याबद्दल मी तिचे मन वळवू लागलो. रद्दीच्या भावाबद्दलचा प्रश्नच नव्हता. तो कदाचित वजनात फसवील या सौच्या आक्षेपाला पण तू वजनकाटा पाहण्यास इतकी हुशार आहेस, तुला फसवण्याची कोणाची ताकद आहे, असे जेव्हा मी उत्तर दिले तेव्हा ती निरुत्तर झाली. तरीही पुढील महिन्याला तो आला तेव्हा सौने संताप व्यक्त केलाच. ही काय रद्दी काढून देण्याची वेळ आहे? सकाळी तुम्हाला ऑफिसचं काम, मुलांचे अभ्यास, घरातलं पाहायचं सोडून मी काय रद्दी मोजत बसू? मी त्याला समजावूनही सांगितले. तोही ओशाळ हसून निघून गेला. पण हळूहळू केसू रद्दीवाल्याचे आमच्याकडे वळण बसले आणि ते जवळजवळ कायम झाले. दुकानदाराने अपेक्षित ताकीद देऊन आम्हाला जागे करायचा प्रयत्न केला. सौ प्रत्येक वेळी काही ना काही काढून त्याच्याशी तिरस्काराने आणि संतापाने बोलत असायची. पण केसू गालावर बोट ठेवून हसत हसत नुसता ऐकत उभा राहायचा, काही बोलायचा नाही. सौभाग्यवती चिडत असे, पण केसूने येणे सोडले नाही. संसारात न्हावी, धोबी, वाणी इत्यादी जसे ठरल्यासारखे होऊन जातात तसा केसू रद्दीवालाही ठरून गेला. आणि मग मी मोकळा असलो तर तो स्वतःच्या घराच्या गोष्टी मला सांगू लागला. एका सुट्टीच्या दिवशी रेडिओ आपल्या सवयीप्रमाणे बिघडला होता. त्याच्याशी मी झटपट करत होतो तेवढ्यात केसू आला. नेहमीप्रमाणे मुरडत गालावर बोट ठेवून उभे राहता तो म्हणाला, साहेब, नवा रेडिओ का घेत नाही? याचं काय करायचं? चिडून मी म्हणालो.
तो काहीच बोलला नाही. थोड्या वेळाने माझ्या लक्षात आले की आम्ही नुकतीच रद्दी दिलेली होती. केसूच्या येण्याचं कारण निराळेच असले पाहिजे. मी तसे विचारल्यावर तो म्हणाला, साहेब, परवा माझ्यावर केस आहे. मी चमकलो. केसूने सांगितलेली हकीकत अशी. केसूच्या बायकोचा आणि त्याच्या भावाचा संबंध होता. केसूला हे ठाऊक होते. पण एक दिवस डोळ्यांनीच काही पाहायला मिळाल्यावर केसूने भडकून जवळचीच कुऱ्हाड उचलून भावाला मारली. त्याच्या डाव्या हाताची बोटे तुटली. त्याचा हा खटला होता. केसूला कदाचित बरीच शिक्षा झाली असती, पण भावाच्या बायकोने केसूच्या बाजूने कोर्टात साक्ष दिल्यानं केसू वाचला होता. वकील म्हणतात की 1-2 महिने तरी तुरुंगात बसावं लागेल. केसू म्हणाला, साहेब, सुटल्यावर पुन्हा येईन रद्दी न्यायला. 1-2 महिने काढून घ्या, गरीबाला विसरू नका. सौला हे सारे सांगावे असे माझ्या मनात नव्हते. मानवी जीवनाकडे ज्या दृष्टीने मी पाहत होतो त्या दृष्टीने तिने पाहिले नसते. ही नीती आणि मारामारीचे प्रकार सुशिक्षिताला भयंकर वाटण्यासारखे होते यात शंका नाही. पण मला अशा प्रकाराबद्दल कीव येई, करुणा वाटे. पांढरपेशाच्या बंदिस्त आणि सुरक्षित जीवनात अशा गोष्टी करणारी माणसे भयावह ठरतात. पण तरीही पुढे 1-2 महिने केसू आला नाही. तेव्हा सौला ही हकीकत सांगणे प्राप्त झाले. ती बोलली ते अपेक्षित होते. कशाला अशा माणसांना घरात घेऊन येता? ना ठाव ना ठिकाणा. नसती तोहमत यायची एखादी वेळी. तुम्हाला माणसांची पारखच नाही. असेलही तसे, पण केसूला घरी यायला बंद करावे असे माझ्या मनात येईना. माझ्या दृष्टीने का होईना केसू पूर्ववत येऊ लागला. त्यानंतर एकदा तो अचानक येऊन रेडिओच्या गोष्टी करू लागला. घरातला रेडिओ काढून दुसरा घ्यावा असे आमच्या दोघांच्याही मनात होते. पण गिऱ्हाईक नव्हते. दुकानदार 100 रुपयापेक्षा अधिक द्यायला तयार नव्हता आणि खाजगी रीतीने विका असा सल्ला देत होता. केसू अचानक म्हणाला, साहेब, मला देता रेडिओ? तुला? मी आश्चर्याने म्हणालो. साहेब, 400-500 रुपयांचा रेडिओ आम्ही गरीब कुठून घेणार? वापरलेला चालेल. पण पैसे कुठून आणणार आहेस तू? माझे आश्चर्य कमी झाले नव्हते. केवढ्याला देता?
हे पहा, माझा रेडिओ माकोर्नीचा आहे. 750चा आहे. दुरुस्ती करायचा कंटाळा आला आहे म्हणून मी विकायचा विचार करतोय. तरी वाटेल त्या किमतीला मी कसा विकू? पण केवढ्याला देता? आता मात्र सौशी विचारविनिमय करण्याशिवाय उत्तर देणे मला शक्य नव्हते. रेडिओ जात असला तर हवाच होता, पण 250-300च्या खाली तो द्यायची आमची तयारी नव्हती. त्यातून हा फाटका आणि एका दृष्टीने भयंकर माणूस. रेडिओ एखाद्या जाणत्याला दाखवून मग 250पर्यंत घ्यायला केसू तयार होता. मला ही किंमत ठीक वाटली होती. एवढे तरी द्यायला कोण तयार होणार होतं? शिवाय एका गरिबाला एक वस्तू दिल्याचे मला स्वतःला तरी समाधान होतेच. केसू म्हणाला होता, साहेब, तुम्ही माझ्याशी फार चांगले वागत आहात. मी गरीब काय फेड करणार? हा रेडिओ नेतो, तुमचेही काम होईल आणि मला गरिबालाही तुमची आठवण राहील. सौने तोड काढली. केसूने 300 रुपये रोख आधी डिपॉझिट म्हणून आणून द्यावे आणि रेडिओ दाखवायला घेऊन जावे. सौदा ठरला तर त्यातले 50 परत करायचे. केसू याला तयार झाला. इतकेच नव्हे तर 2 तासाच्या आत 300च्या नोटा घेऊन आला. मी ऑफिसला गेलो होतो. सौने त्याला रीतसर पावती दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी हा सौदा झाला. केसूने स्वतः घरावर चढून एरियल वगैरे काढून घेतली. रेडिओवर टाकायला एक विणलेला रुमाल होता, तोही आर्जवाने आठवण म्हणून मागून नेला. एका दृष्टीने आम्ही खुशीत होतो. स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही साधले होते. पण 2च दिवसांनी गल्लीच्या कोपऱ्यावरील हॉटेलात मी सहजच गेलो तर तिथे आमचा रेडिओ दिसला. चौकशी करताना कळून आले की केसूने तो आमच्याकडून घेऊन 300ला विकला होता. दुकानदार मला म्हणाला, साहेब, मला का विचारलं नाही? तुमचं 50 रुपयाचं नुकसान झालं ना? नुकसानीपेक्षाही केसूच्या या व्यवहाराने मी सर्द झालो आणि संतापलोही. ज्या माणसाला मी एवढी सहानुभूती दाखवली त्याने मला असे बनवावे आणि गरिबीचा, लाचारीचा आव आणून माझे धडधडीत नुकसान करावे? सौ ही हिरमुसली झाली, पण ती बोलल्याशिवाय राहिली नाही. तरी मी सांगत होते की भलत्या सलत्यांना घरात येऊ देऊ नका, पण तुम्हाला माणसांची पारख असेल तर ना?
माझे समाधान या तत्त्वज्ञानाने होण्यासारखे नव्हते. माझ्या सहानुभूतीवर हा आघात होता. एक गरीब बावळट दिसणाऱ्या माणसाकडून हातोहात फसल्यानं माझा अभिमान दुखावला होता. हॉटेलवाल्याकडे निरोप देऊन केसूला पाठवून देण्याविषयी मी सांगितले होते. दुसऱ्याच दिवशी केसू आला. तो समोर दिसताच मी संतापाने खूप बोलून घेतले. केसू नेहमीप्रमाणे उभा राहून डोळे खाली करून ऐकत होता. बोलला नाही. शेवटी मी रागाने ओरडलो, माझा रेडिओ परत आणून दे. तुझ्या पैशाची मला गरज नाही. मला माझा रेडिओ परत पाहिजे. साहेब, एकदा विकल्यावर मी तरी तो कसा परत आणू? ते काही नाही. तू इतका हलकट असशील याची कल्पना मला नव्हती. मला रेडिओ मिळालाच पाहिजे. केसू माझ्याकडे पाहत होता. तीच वेध घेणारी नजर, पण चेहऱ्यावर ओशाळे स्मित कायम होते. साहेब, तो म्हणाला, रेडिओ आणतो परत, पण तुम्हाला 300 रुपये द्यावे लागतील. 300? तू 250ला घेतलास माझ्याकडून. 300 रुपये तुमच्याकडे ठेवल्याची रिसीट आहे माझ्यापाशी. बाईंच्या हातची, बाईंच्या सहीची. संतापाने माझ्या तोंडून शब्द फुटेना. सौ सर्द झाली होती. तिच्या व्यवहारी हुशारीतही सौदा पुरा करताना पावती परत घ्यायचे तिला सुचले नव्हते आणि 250ची दुसरी पावती द्यायची ती साफ विसरली होती. केसू दाराजवळ एखाद्या बायकोसारखा मुरडत उभा होता. उजव्या हाताचे बोट गालावर टेकले होते. किंचित खाली पाहून हसत हसत तो निर्विकारपणे म्हणाला, <laughs> साहेब, गरिबाला 50 रुपये मिळाले त्याचा एवढा राग कशाला? श्रोते हो, कशी वाटली आजची कथा? तुमचाही असा कोणी फायदा घेतलाय का? या कथेबद्दलच्या कमेंट नक्की कळवा. कथा संपूर्ण ऐकली असेल तर धन्यवाद. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडली असेल तर मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. आणि ही कथा तुम्ही कुठून ऐकताय त्या ठिकाणाचे नाव सांगायला विसरू नका. मलाही कळेल की माझ्या या कथा कुठपर्यंत गेल्या आहेत. घेऊन येईन पुन्हा अशीच छानशी कथा. तोपर्यंत नमस्कार.